shri swami samarth. Swami महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gudipadwa. Gudipadwa म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर ते उपाय देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्याला घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येतो पण तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला हा मिळत नाही. मग आपले देखील मन हे नाराज होत असते. तर आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहण्यासाठी तसेच पैशाचा ओघ हा वाढण्यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी एक उपाय हा आवर्जून करायचा आहे की ज्यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती पूर्णतः दूर होईल. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा नेहमी फलदायी ही ठरत असते. तर आपल्याला गुढी ही उभारायची आहे. गुढी उभारत असताना आपण त्यामध्ये कडुलिंबाची पाने ही वापरतच असतो. तर आपण जेव्हा गुढीला कडुलिंबाची पाने लावणार आहोत तेव्हा ती पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ही पाने स्वच्छ धुवून घेतली तरी पण चालेल किंवा गंगाजल नसेल तर शुद्ध जलाने ही पाने स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर तुम्ही गुढीला ही पाने लावा. आता गुढी उभारून झाल्यानंतर आपण जेव्हा संध्याकाळी म्हणजे सायंकाळी गुढी उतरवणार आहोत तेव्हा आपण थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि तो नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही गुढी ही उतरवायची आहे. कोणता पण मग गोड नैवेद्य तुम्ही गुढीला दाखवू शकता आणि त्याच नंतर आपण ही गुढी उतरून घ्यायची आहे. गुढी उतरवल्यानंतर त्यामध्ये जी काही कडुलिंबाची पाने आहे ती कडुलिंबाची पाने आपल्याला त्यामधून काढून घ्यायची आहे. त्यातील एक पान हे आपण सर्वांनी खायचं आहे. अगदी घरातील छोटे मोठे सर्वजण असो, सर्वांनी आपण यामधील एक पान हे खायचं आहे. आपण जी गुढी उभारत असतो त्यामध्ये सकारात्मक लहरी या भरपूर प्रमाणामध्ये समावलेल्या असतात. त्यामुळे आपण जर हे पान खाल्लं तर आपलं आरोग्य देखील व्यवस्थित राहील व कोणतेही आजार आपल्याला होणार नाहीत. आपली आजी नेहमी सांगायची, जेव्हा गुढी उतरवशाल तेव्हा त्यातील कडुलिंबाचं पान हे सर्वांनी मिळून खायचं असतं. आता एक पान आपण सर्वांनी खाल्ल्यानंतर उरलेली जी काही पाने आहे ती आपण घ्यायची आहे. अगदी त्यामधील 3 पाने घेतली तरी पण चालेल. आपण जिथे पण धान्य ठेवत असतो त्या धान्यामध्ये आपल्याला त्यामधील एक पान हे टाकायचं आहे. आपण जेव्हा एक पान टाकत असतो तेव्हा आपल्याला ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे पान टाकायचं आहे. तसेच माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासू नये. आणि जर तुम्हाला हा मंत्र अवघड वाटत असेल तर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र देखील 11 वेळा म्हणू शकता.
आपले जिथे बाजरी आहे, जिथे गहू आहे, जिथे तांदूळ आहे किंवा जिथे आपण डाळी ठेवत असतो त्यामध्ये तुम्ही एक एक पान टाकलं तरी पण चालेल. यामुळे कधीही आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील नांदेल. आता ही पाने आपण धान्यामध्ये टाकल्यानंतर उरलेली जी काही पाने आहे ती पाने घ्यायची आहे. त्यातील एक पान आपल्याला आपण जिथे पैसे ठेवत असतो तिथे पैशांच्या ठिकाणी आपल्याला त्यातील एक पान हे ठेवायचं आहे. मग तुम्ही तिजोरीमध्ये देखील हे पान ठेवू शकता किंवा तुम्ही दुसरीकडे जर दागदागिने ठेवत असाल, अगदी तुम्ही डब्यामध्ये देखील दागदागिने ठेवत असाल तर तिथे जरी तुम्ही हे पान ठेवलं तरी पण चालेल. आपण ज्या ठिकाणी धन आपलं ठेवत असतो त्याच ठिकाणी आपल्याला यातील एक कडुलिंबाचं पान ठेवायचं आहे. आणि इथे पान ठेवत असताना देखील आपण माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तसेच आपण जेव्हा हा उपाय ही सेवा करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय व सेवा केल्यामुळे माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. घरामध्ये कायम सुखशांती आणि समृद्धी देखील राहील. माझ्या घरामध्ये अजिबात अडचणी, अडथळे, संकटे हे नावालाही उरणार नाही. आजारपण देखील माझ्या घरामध्ये नाही. माझ्या मुलांची खूप प्रगती ही होणार आहे असे आपण मनातल्या मनात म्हणायचं आहे की ज्यामुळे जी काही नकारात्मकता आहे ती आपल्यापासून दूरच होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. कारण की हा मुहूर्त म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण गुढीला ज्या ज्या वस्तू बांधत असतो त्या वस्तूंना देखील खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर आता एक पान आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तसेच जो घरामधील कर्ता पुरुष आहे, मग जो पण व्यक्ती असो, जी पण व्यक्ती तुमच्या घरामध्ये कमवत असेल, मग महिला असो किंवा पुरुष असो, त्या व्यक्तीकडे त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये आपल्याला हे एक पान ठेवायला द्यायचं आहे. पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये तुम्ही हे कडुलिंबाचं पान जरूर ठेवावं आणि मनोभावे हे पान आपल्याला ठेवायचं आहे. आता हे पान ठेवून झाल्यानंतर गुढीला आपण आणखीन पण काही वस्तू लावलेल्या होत्या. तर आपण जो तांब्याचा कलश घेतला होता तर तो तांब्याचा कलश देखील आपण घरामध्ये आणायचा आहे, कारण त्यामध्ये देखील सकारात्मक लहरी या असतात. आपण त्याचा वापर घरामध्ये करायचा आहे. लगेच तो तांब्याचा कलश आपण धुवून काढायचा नाही किंवा लगेच तुम्ही तो ठेवून द्यायचा नाही. तो पूजेच्या ठिकाणी थोडा वेळ तरी आपल्याला वापरायचा आहे. निदान 2-3 दिवस तरी तो तांब्याचा कलश तुम्ही घरामध्ये वापरावा. तसाच तो तुम्ही स्वच्छ धुवून परत ठेवून द्यायचा नाही. तसेच आपण जी sakhargathechimal गुढीला लावलेली होती ती माळ देखील आपण मुलांना खायला द्यायची आहे, तसेच आपण देखील खायची आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते.
आपण गुढीला जी काही साडी लावलेली होती, मग तुम्ही नवीन साडी लावलेली असेल किंवा नवीन एखादा ब्लाऊज पीस जर गुढीला लावलेला असेल तर तो आपण स्वतःनेच वापरायचा आहे. ती साडी किंवा तो ब्लाऊज पीस आपल्याला दुसऱ्याला कोणालाही द्यायचा नाही. ती साडी असो किंवा ब्लाऊज पीस असो, तो आपण स्वतःनेच घालायचा आहे. यामुळे आपल्यामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. जर आपण अशी साडी किंवा ब्लाऊज पीस दुसऱ्या कोणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपण गुढीला जे काही साहित्य वापरत असतो ते आपण स्वतःनेच घरामध्ये वापरावं, ते दुसरे कुणालाही देऊ नये. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक 11 वेळा जरूर म्हणायचं आहे. तुम्हाला जर म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त मोबाईलवरती लावून द्या आणि मग तुम्ही नुसतं श्रवण केलं तरी पण चालेल. कारण की जेव्हा आपल्या घरामध्ये आपण सकारात्मक काहीतरी लावत असतो ना, तेव्हा त्याचा संचार आपल्या घरामध्ये होत असतो आणि आपल्या घरामध्ये देखील पॉझिटिव्हिटी ही येत असते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असणे खूप महत्त्वाचं आहे. जर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल ना तर आपल्या घरातील अगदी मुलांची, पतीची, घराची, संपूर्ण घराची प्रगतीही होत असते. पण घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल ना तर आपली प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे या दिवशी केलेलं पुण्य हे अक्षय राहतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.